हॅलो फ्रेंड, मी ज्योती Jyoti kitchenमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण आळूच्या वड्या बनवणार आहे. त्यासाठी मी हे आळू आणले आहेत. हे धुवून स्वच्छ करून घेतलं आहे. कितीही धुतलं तरी ह्यावर पाणी हे थरत नाही, त्यामुळे ते व्यवस्थित असं ओलं दिसत नाही आपल्याला. आणि एका वाटीमध्ये आपल्याला साधारण एक वाटी बेसन घ्यायचं आहे. बेसन ह्याला थोडं जास्त लागतं. आणि ह्यात एक ते दोन चमचे हिरव्या मिरचीची चटणी केली आहे. ह्यात चार ते पाच हिरव्या मिरच्या, आलं, लसूण यांची पेस्ट मी अशी करून घेतली आहे. थोडी हळद थोडी हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालूया आपण आणि थोडी कोथिंबीर घालूया. तुम्हाला हवं असले तर घाला, नसले तर तुम्ही स्किप करू शकता. आता ह्याचा आपल्याला एक मौसूत असा डो बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून ते आपल्याला आपल्या ह्या आळूच्या पानासनी व्यवस्थित असं लागलं गेलं पाहिजे. जास्त पातळ करायचं नाही ह्याला आपल्याला. तिखटाचं प्रमाण तुम्ही जास्त कमी करू शकता. हे पहा, आता ह्या आळूच्या पानांना आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, त्याशिवाय ह्यात बेसन हे लागलं जात नाही. थोडंसं तेलाचा हात फिरवून घेऊ ह्याच्यावर आपण. अशा प्रकारे पूर्ण आळूच्या पानाला आपण तेल लावून घेतलं आहे. आणि जे बॅटर बनवलं आहे ते ह्या ताटीत घेऊन असं पसरून घ्यायचं. त्याचं देठं पण व्यवस्थित खालून काढून घ्यायचं, म्हणजे थापताना आपल्याला अडचण येणार नाही. असं सर्व बाजूला व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. पारंपरिक पारंपरिक पद्धतीने हे असं बनवलं जातं. खूप आवडीने खाल्ली जात होते आधी आळूच्या वड्या, आता देखील खातात, पण आळू जास्त प्रमाणात मिळत नाही. अशा प्रकारे सर्व बाजूला व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. जास्त जाड ही थर करायचा नाही ह्याला, आपण पातळ असा थर ह्याच्यावर पसरून घ्यायचा.
आणि ह्याचा रोल करायचं, हे असा रोल करून घ्यायचं. अशा प्रकारे आपण सर्व आळूचे वड्या बनवून घेऊ. पानं फाटले असली तरी काही फरक पडत नाही, फक्त आपण बेसन व्यवस्थित लावून त्याचं गोल रेल रोल करून त्याला उकडून घ्यायचं आहे. त्यामुळे ते कटिंगमध्ये जातं, त्यामुळे ते पान फाटलं हे झालं त्याला काही होत नाही. तेल लावल्याशिवाय त्याला थापताच येणार नाही तुम्हाला, म्हणून तेल लावून घ्या म्हणून मी सांगते. मी एका भांड्यात तोपर्यंत पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता ही मोदकाची चाळण ह्यावर ठेवायची आहे आपल्याला आणि ह्याला थोडं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपण वड्यासाठी ठेवणार आहे ते त्याला चिटकणार नाही. आणि अशा प्रकारे मी हे सर्व रोल बनवून घेतले आहेत. आता हे व्यवस्थित असं एका साईडनं लावून घ्यायचं आणि एक दहा ते पंधरा मिनटं ह्याला चांगलं असं वाफवून घ्यायचं, व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे ते एकमेकांना चिटकणार नाहीत. चिटकलं तरी ते निघतं, पण सावधानतेसाठी आपण व्यवस्थित असं त्याला लावून घ्यायचं. आता ह्यावर एक प्लेट झाकून एक दहा ते पंधरा मिनिटासाठी ह्याला शिजवून घेऊ. आता एक दहा मिनिटं झाले आहेत, आपण प्लेट काढून बघू. हे पहा, चांगल्या प्रकारे असे हे शिजले गेले आहेत. थोडं गार झाले की ह्याला एका ताटीत काढून घेऊन ह्याचे कट पीस करायचे आणि तुम्हाला तळायचं असले तर तळून घ्या, पण मी शक्यतो त्याला तळणारच आहे. तळूनच आळूच्या वड्या खायला खूप छान लागतात. अशा प्रकारे मी हा आळूच्या वड्या कट करून घेतल्या आहेत. त्यासोबत गॅसवर तेलही गरम करायला ठेवलं आहे. आता ह्यात मी तेल गरम केलेल्यात तळून घेणार आहे. एकदम खुसखुशीत अशा प्रकारे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत वड्या. असं हलकं सोनेरी रंगापर्यंत आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे आणि भाजल्यावर एका प्लेटमध्ये काढून घेऊ आपण. हे पहा, अशा प्रकारे हलक्या सोनेरी रंगावर ह्याला आपण भाजून घ्यायचं, म्हणजे आतून व्यवस्थित ते भाजलं जातं आणि खायला एकदम कुरकुरीत अशा ह्या वड्या बनतात. हे पहा, तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, मस्त असे खायला लागतात.
एकदम चटपटीत आणि खायला मस्त असे ह्या वड्या आपल्या बनवून तयार होतात. आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि राहिलेले थोडे वडे आता आपण तेलात भाजून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे हे सर्व आपल्या आळूच्या वड्या बनवून तयार झाले आहेत. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम कमी साहित्यात आपले हे आळूच्या वड्या बनवून तयार होतात.